संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्यावर काळी छाया पसरली होती. पण सिंहासनावर बसले chhatrapati rajaram maharaj, धैर्य, शौर्य आणि निष्ठेचे प्रतीक. औरंगजेबाची फौज अजूनही मराठा राज्यावर हल्ले करत होती. राजाराम महाराजांनी रणनीतीने दक्षिण भारतात मोहिमा राबवल्या, किल्ले सुरक्षित ठेवले आणि शत्रूला पराभूत केले. राजाराम महाराज स्वतः प्रत्येक मोहिमेत सामील होत सैनिकांना प्रेरित करत होते. त्यांनी प्रत्येक निर्णय स्वराज्यासाठी विचारपूर्वक आणि धैर्याने घेतले होते. जसे एखाद्या मोठ्या झाडाच्या सावलीत लहान झाडाकडे आपले लक्ष जात नाही, तसेच शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या कार्यापुढे यांचे 11 वर्षाचे कार्य जास्त जणांना माहिती नाही, तरीही इतिहास आजही सांगतो, chhatrapati rajaram maharaj हे स्वराज्याचा अभिमान, धैर्य आणि निष्ठेचे प्रतीक आहेत. व्हिडिओ आवडल्यास factedge history चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असे व्हिडिओ रोजचे आणतो.